Amit Gorkhe.
माननीय महोदय, सभापती महोदय, अर्थसंकल्प 2025-26 जो उत्तम पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर माननीय अर्थमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात सादर झाला. सर्वप्रथम मी या अर्थसंकल्पाचं स्वागत करतो. दिलेला शब्द पाळणारं ते महायुती सरकार, रोजगारातून विकास साधणारं ते महायुती सरकार, खरं तर परकीय गुंतवणूक अव्वल स्थानी नेणारं हे महायुती सरकार आहे. औद्योगिक विकासात अग्रेसर असणारं हे महायुती सरकार आहे. आज या ठिकाणी येत्या काळात जवळजवळ 15,72,654 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि येणाऱ्या काळात 16 लाख रोजगार निर्मितीचं आज केंद्र हे महाराष्ट्र सरकार होत आहे. आज तरुणांना त्याचबरोबर राज्य व देशाचा परिपूर्ण विकास व्हावा म्हणून हे अर्थसंकल्प अत्यंत व्यवस्थितरित्या मांडले गेले. देवाभाऊंच्या नेतृत्वात महिला व बालविकास विभागात जवळजवळ 18,000 पेक्षा जास्त नोकऱ्या या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. भाई, आपणच म्हटलं होतं की आपलं झालं की जाऊ नका आणि आपणच चाललाय. मी भाईंसाठी आवर्जून सांगेल, नवीन माणसाचं तरी आपण ऐकलं पाहिजे. भाई, आपण म्हणाला की भाईंनी सांगितलं की लाडक्या बहिणींना आपण आश्वासन दिलं, पण मी भाईंना आठवण करू इच्छितो की याच विरोधी पक्षानं या लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊन कोर्टात जाऊन लाडक्या बहिणींना निधी देऊ नका असं म्हटलं होतं. त्यांनी असं म्हटलं की युवकांना काय दिलं, तर मला असं वाटतं विरोधकांनी मुख्यमंत्री कौशल्य विकास योजना जी जाहीर झाली आणि तरुणांनी, लाखो तरुणांनी त्याचा फायदा घेतला, त्यामध्ये नक्की आपण डोकावून बघितलं पाहिजे. आज 26/11चा हल्ला वीर जवानांना सलाम, 26/11चा हल्ला वीर जवानांना सलाम, पण मुख्य सूत्रधारास यमसदनी धाडले तरच होईल कमाल. 26/11चा सूत्रधार भारताला सोपविला जाणार आहे. त्याचं पोलीस व यंत्रणा यात 2025-26 साठी 2237 कोटीचा निधी हा राज्याच्या सुरक्षासाठी या अर्थसंकल्पात सादर केलेला आहे. आणि आज जर पोलीस यंत्रणा जर आपण सक्षम केली तरच खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र सक्षम होणार आहे. आणि हेच लक्षात ठेवून माननीय मुख्यमंत्री, माननीय अर्थमंत्री यांनी या अर्थसंकल्पात पोलिसांसाठी सबळ अशी यंत्रणा या ठिकाणी केलेली आहे. सगळ्यांना कल्पना आहे की 26/11चा जो हल्ला झाला त्यात वीर जवानांनी खऱ्या अर्थाने आज त्या ठिकाणी आलेल्या सर्वांनाच यमसदनी धाडले, परंतु आज त्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तहब्बूर राण याला प्रत्यक्षात भारताकडे आणण्यासाठी प्रयत्न चालू होते. माननीय नरेंद्रजी मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नव्या मैत्रीच्या अध्ययनामुळे जगातील अतिशय क्रूर असलेल्या व्यक्ती म्हणजे तहब्बूर याला प्रत्यार्पण भारताकडे करण्यात येईल अशी मी आशा बाळगतो. आज हायटेक कमांड कंट्रोल गुन्हेगारास प्रतिबंध करण्यासाठी आज जलद गतीने प्रयत्न होताना दिसत आहेत आणि त्याचमुळं आज आपत्कालीन प्रतिसावर AI व आधारित नवे हायटेक कमांड कंट्रोल या ठिकाणी सुविधा करण्यात आलेली आहे. मगाशी आपल्या विरोधकांनी सांगितलं की AIचं नेमकं होणार काय, पण मी त्यांना सांगू इच्छितो की 2027ला नाशिकला जो महाकुंभ मेळा होतोय आणि त्यात करोडो लोक त्या ठिकाणी येणार आहे आणि तो व्यवस्थित पार पाडावा म्हणून त्या ठिकाणी AIचीच यंत्रणा लागणार आहे आणि AIच्या द्वारे त्याच्यावर काम केलं जातंय, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आज आपल्याला माहिती आहे की नशेमुळे तरुणाईचा होत होता ऱ्हास, परंतु महायुती सरकारमुळे तरुणाईला मिळणार आहे खरा उभारीचा श्वास. आज महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थ असेल यामुळे तरुणाईचा ऱ्हास होतोय आणि म्हणूनच याकडे विशेष लक्ष देऊन मनुष्यबळ व अन्न खर्चासाठी जवळपास 19 कोटी 38 लाख रुपयेचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे तरुणाईला नशेच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी उपाययोजना या ठिकाणी करण्यात येणार आहे. आज एक राज्य एक नोंदणी हे अभियान करून मुद्रांक शुल्काचा भरणा व प्रमाणपत्र देणे हा एक अभिनव उपक्रम या अर्थसंकल्पात आपल्याला दिसतो आणि हेच मुद्रांक शुल्क सुलभ व्हावं याकरता मुद्रांक अधिनियम कलम 10(3 व 4 मध्ये ई मुद्रांक प्रमाणपत्राची नवीन तरतूद लागू करण्याचं प्रस्तावित कामही या सरकारनं केलंय. त्यामुळे या सरकारचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आज औद्योगिकरणामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र ठरला आहे हिरो. औद्योगिकरणामुळे महाराष्ट्र ठरला आहे हिरो, विरोधक मात्र टीका करून झाले झिरो. आज जर आपण औद्योगिक धोरण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं टेस्ला कंपनी भारतात गुंतवणूकसाठी येते, ही मोठी गोष्ट आहे. आज इलेक्ट्रॉनिक्सचं धोरण लवकरच जाहीर होणार आहे. 5 वर्षात जवळजवळ 40 कोटी रुपयांची गुंतवणूक, 50,000 रोजगार निर्मितीचं लक्ष हे सरकार करतंय, यासाठीही मी या सरकारचं अभिनंदन करतो. माननीय देशाचे कणखर नेतृत्व माननीय मोदीजी अमेरिकेच्या दौऱ्यादरम्यान टेस्ला या कंपनीचे मालक एलॉन मस्क यांनी मोदीजींची भेट घेतली आणि यामुळे टेस्ला ही कंपनी भारतात येणार आहे आणि भारतातल्याही महाराष्ट्रात येईल अशी मी आशा बाळगतो. आणि ह्याचं एकमेव कारण म्हणजे महाराष्ट्रात असलेलं कणखर असं महायुती सरकार.
आज शक्तीपीठ मार्ग आहे, शक्तीपीठ मार्गाचं काम खऱ्या अर्थानं जोरदार चालू होईल अशी मी आशा बाळगतो. कारण आता देवदर्शन होतील घेतील माझे मायबाप सहज, जेव्हा शक्तीपीठ महामार्गाचे देवाभाऊ उद्घाटन करतील गजब. खरं तर शक्तीपीठ सगळ्यांनाच माहिती आहे. शक्तीपीठ महामार्ग तीर्थक्षेत्र यात्रा सोपी आणि जलद व्हावी म्हणून जवळजवळ 802 किलोमीटरचा हा प्रवास, 21 तासाचा प्रवास हा फक्त 11 तासात होऊ शकतो. त्यामुळे ह्या शक्तीपीठासाठीही या आर्थिक बजेटमध्ये सुधार येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी बजेट दिलेलं आहे. या महामार्गाला विरोधक विरोध करतात, पण राज्याच्या हिताचा विरोध या विरोधकांनी करू नये अशी मी विनंती त्यानिमित्त त्यांना करणार आहे. आज ज्येष्ठ नागरिकांची जर संख्या आपण पाहिली तर 2026 मध्ये 227 दशलक्ष हे ज्येष्ठ नागरिक महाराष्ट्रात दिसणार आहेत. त्यामुळे त्यांना युनिव्हर्सल पेन्शन योजना येणाऱ्या काळात आणली जाणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अंतर्गत आज ही पेन्शन योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी खऱ्या अर्थानं नवसंजीवनी ठरेल, तेही महायुती सरकार करत आहे. आज पर्यटन वाढीकडे लक्ष आज या महाराष्ट्राच्या आर्थिक बजेटमध्ये आपल्याला दिसलं. दुबईच्या धर्तीवर देशातलं पहिलं मत्स्यालय अलिबागमध्ये होत आहे आणि हे मत्स्यालय झाल्यानंतर दुबईप्रमाणे अलिबागलाही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आज त्या ठिकाणी पर्यटन क्षेत्र वाढणार आहे. आज माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक असेल, सिंधुदुर्ग सागरी संग्रहालय असेल किंवा कोल्हापुरात कोयना नगर येथे स्कायवॉक असेल, असं पर्यटन क्षेत्रातलं मुख्य आणि महत्त्वाचं काम या ठिकाणी आपल्याला झालेलं येत्या काळात दिसणार आहे. आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचं काम असेल, लहुजी वस्ताद साळवेंचं पुण्यातलं स्मारक असेल, अण्णाभाऊ साठे यांचं चेंबूर येथलं स्मारक असेल किंवा सांगली वाटेगाव इथलं स्मारक असेल, यालाही भरघोस निधी देण्याचं काम या तरतुदीमध्ये करण्यात आलेलं आहे. मला अत्यंत अभिमानाने सांगायचं आहे, आजपर्यंत ज्याला कुठल्याही सरकारला जे जमलं नाही ते महायुती सरकारने करून दाखवलं आणि म्हणूनच संविधान घराघरात पोहोचण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आज लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं काम या सरकारनं अत्यंत प्रतिष्ठेनं आणि अभिमानाने केलं. आज मी या सरकारला हेही सांगू इच्छितो की आज अनुसूचित जाती मधील उद्योजकांना उद्योग उभारणीसाठी मदतही झाली पाहिजे, योजना व कार्यक्रम केले पाहिजेत. औद्योगिक धोरण 2019 नुसार महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाच्या नवीन औद्योगिक वसाहतीमध्ये 20% क्षेत्रफळ अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्याचं धोरण आहे. मात्र अत्यल्प भूखंड वाटप खऱ्या अर्थानं होतंय, याच्यावरही येणाऱ्या काळामध्ये लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून अनुसूचित जातीमधील उद्योजकांना नवचेतना या माध्यमातून मिळेल. मी या सरकारला अजून एक सूचना देऊ इच्छितो. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना जी खऱ्या अर्थानं भूमिहीनांना जमीन देण्याची ही योजना आहे व महत्त्वाची योजना आहे. अनेक वर्षापासून याचा परिणाम हवा तसा दिसत नाही. राज्यात किती भूमिहीन कुटुंबांना जमीन वाटप झालं, त्यापैकी किती प्रकरणात महसुली अभिलेखात नोंद घेण्यात आल्या, याबाबतची माहिती खऱ्या अर्थानं आपण येणाऱ्या काळात घेतली पाहिजे. शासनाच्या विविध विभागात 10 वर्षापेक्षा जास्त कालावधीत कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांबाबतही याबाबतचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळं येणाऱ्या काळात अनेक गोष्टी या सरकारनं दिलेल्या आहेत आणि सरकारनं चांगल्या पद्धतीनं सर्व स्तरावर काम करण्यासाठी आज आर्थिक स्वरूपाचं हे बजेट सादर केलेलं आहे. त्यामुळे हे सरकारचं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करणार आहे. आणि म्हणूनच या सरकारसाठी मी दोन ओळी एवढ्याच म्हणेल की पुष्पा नहीं फायर है हम, पुष्पा नहीं फायर है हम, महाराष्ट्र के उज्ज्वल भविष्य के लिए तयार है हम. मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.